सांगली महापालिका सभेत अतिक्रमण काढण्यावरून नगरसेवकांचा जोरदार राडा. नगरसेवकांनी सभागृहातच ठिय्या आंदोलन मांडत प्रशासनाचा निषेध केला आहे. सांगलीच्या पन्नास फुटी रोडवर लतीफ पठाण कॉलनीतील अतिक्रमण हटवण्याची मागणी करीत राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी महासभेत ठिय्या मारला. वारंवार मागणी करून अतिक्रमण हटवले जात नसल्याने आज नगरसेवक आक्रमक झाले. यावेळी सांगली महापालिका सभेत नगरसेवकांनी पीठासनासमोर ठिय्या मांडत प्रशासनाविरोधात महासभेत घोषणाबाजी केली. यावेळी आयुक्त आणि महापौरांना राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी जाब विचारत अतिक्रमण हटवायची जोरदार मागणी राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी केली. यामुळे सांगली महापालिकेच्या सभेत गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते.
अतिक्रमण काढल्याशिवाय गटर करणार आहे काय? किती वर्ष वर्क ऑर्डर मंजूर झाले? रस्ता दोन वर्ष झाला मंजूर झालाय करण्याचा. दोन वर्ष झाला रस्ता मंजूर झालाय. नाही नाही, वेळ नाही, मला आत्ताच पाहिजे. मी उठणार नाहीत ना, आत्ता उठणारच नाही. तर मी मला काय व्हायचं नाही, मी उठणार नाही. अरे मी उठणारच नाही तिथनं. मला आजचा दिवस झाल्याशिवाय नाही बघ. आज सभा तर बघा तुमच्या सभेला आदेश देऊन कोण ऐकत नाही. कमांडर नाही कुणाच्या याच्यावर. अहो कमांडर तर पाहिजे अधिकारी कुठल्या. अरे गपच रे जरा. नाही नाही, माझा निर्णय झाल्याशिवाय मी इथनं उठतच नाही बघ.
आजच घोरपड
साहेब सभा.
उपायुक्तांना सुद्धा पाठवतो मी तिथं.
आणि बरेच वेळा आम्ही त्याचा पाठपुरावा करूनही अधिकारी त्याच्यावर लक्ष केंद्रित केलेले नाही आणि आयुक्त साहेबांनी पण लक्ष घातलेले नाही, महापौर साहेबांनी पण लक्ष घातलेले नाही. बरेच वेळेला आम्ही करू आम्ही करू असा विषय आणि ह्याच्यात राजकीय स्टंट निर्माण करण्याची प्रोसेसर दिसून येते. बरेच वेळेला कामाची अडवणूक होत जाते. प्रत्येक वेळेला रस्ता चालू असताना काम थांबवलं गेलं लतीफ पठाण कॉलनीतलं. आता गेली दीड वर्ष झालं काम बंद आहे ते. आणि अतिक्रमणाचा विषय काढला असता अधिकारी टोलवाटोलवी करत असतात नेहमीप्रमाणेच. आणि आज आम्ही महासभा सुरू असताना ह्या विषयावर धोरणात्मक निर्णय व्हावे यासाठी आम्ही आंदोलन आमचे सर्व राष्ट्रवादीचे नगरसेवक यांनी सगळ्यांनी मिळून ठिय्या मांडला. तरीही आयुक्त साहेब, महापौर साहेब यांनी अजून मन मनात समाधानकारक असं उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. तरीही आम्ही आजचा दिवस बघणार, नाहीतर योग्य ती कारवाई करून आम्ही सर्वजण राष्ट्रवादीचे नगरसेवकांना सगळ्यांना एकत्रित करून आम्ही योग्य ती कार्य कारवाई करू ह्या विषयावर.